जय भीम सगळ्यांना. जस्ट इंस्टाग्रामला स्क्रोल करत असताना नाही का, मागच्या काही दिवसामध्ये शाहरुख खानने कुठला तरी बांगलादेशी क्रिकेटर विकत घेतला वगैरे वगैरे आणि त्याच्यामुळं शाहरुख खानला बायकॉट करा वगैरे वगैरे असल्या सगळ्या काही बातम्या मी पण वाचत होते आणि त्याची प्रतिउत्तरं पण वाचत होते. पण सध्या इलेक्शनचं जरा गडबड चालू आहे, त्याच्यामुळे इन्स्टंट रिॲक्शन देणं फारसं होत नाही. आज जस्ट बसले होते आणि परत एका बाबाचा व्हिडिओ आला की शाहरुख खानला बॅन केलं पाहिजे वगैरे वगैरे. तर मी म्हणलं की हो, खरं आहे, देशाच्या विरोधात काम करणाऱ्या, म्हणजे एकंदर देशाच्या नाही, सॉरी, त्यांच्याच देशातील, बांगलादेशातीलच अल्पसंख्याक समुदायावर अन्याय करणाऱ्या बांगलादेशींचा आपण विरोध केलाच पाहिजे आणि त्याचं समर्थनच आहे. कारण की आपल्या देशात तर अल्पसंख्याकांना आपण तसं वागवत नाही, बरोबरीची वागणूक देतो आणि त्यांना खूप चांगलं ठेवतो. आपण त्यांना अन्याय करत नाहीत, त्यांना धरून मारत नाही, त्यांचं मॉब लिंचिंग होत नाही. बांगलादेशात हे होतं आहे आणि हे फार नीच कृत्य आहे, नालायक. असं करणारी लोकही नालायक वृत्तीचे लोक आहेत आणि ते लोक जे आपल्या देशामध्ये बहुसंख्याक आहेत आणि अल्पसंख्याकांना नीच वागणूक देतात, ती लोकं माणूस म्हणण्याच्या पण लायकीची नाही. अशा देशाचं बायकॉट केलंच पाहिजे. पण मग हे करत असताना शाहरुख खानचं बायकॉट तर आपण करतोच आहोत, पण मग मला असं वाटलं की अजून काय काय व्यवहार करत असू आपण नाही का आपण देशाशी. तर मी जस्ट मग गुगलचा वापर केला आणि विचारलं की बांगलादेश को बिजली बेचने वाली भारतीय कंपनी के नाम बताओ. तर उत्तर आले ChatGPTकडनं फार सुंदर असं की हाँ, भारत से बांग्लादेश को बिजली बेचने वाले कुछ प्रमुख भारतीय कंपनी के नाम नीचे दिए गए हैं. एक अदानी पावर, जे खास आपल्या मोदीजींचे मित्र आहेत. दुसरं NTPC विद्युत व्यापार, दुसरं आहे NTPC विद्युत व्यापार निगम, हां. तिसरं आहे PTC India limited आणि चौथं आहे सिम क्रॉप एनर्जी इंडिया. माझं इंग्रजी एवढं चांगलं नाही. मी वाचत होते हे आणि मग विचार केला की फक्त वीजच देतोय का आपण? तर मग पहिला पुढचा प्रश्न विचारला ChatGPTला की भारत बांग्लादेश से आज के समय में कौन से कौन से व्यापार कर रहा है, है ना? नुसतं वीजच नाही, अजून काय काय व्यापार करतो आपण? तर खनिज ईंधन और तेल के उत्पादनों का व्यापार बांग्लादेश से आज भी हो रहा है. 26ची गोष्ट सांगते मी तुम्हाला. सुती, कॉटन, वस्त्र सामग्री याचाही व्यापार करतो आपण. कापूस आणि टेक्स्टाईल रॉ मालाचा पण आपण त्यांच्यासोबत व्यापार करतो. शाक सब्जिया और खाद्यपदार्थ, अगदी भाज्यासुद्धा आपल्या इथून त्यांना जातात, त्यांच्या इथून आपल्याला येतात. हां, रसायन, वाहन और मशिनरी के पार्ट भी आपण एक दुसऱ्याला देतो आणि औषध आणि वीज तर देतोच आहोत. यासोबत मग मला असं वाटलं की रेडीमेड कपडे वगैरे खूप काही काही काही. मी ह्याच्यानंतर म्हणलं की महत्त्वाचा असा आपल्याला असलेला मुद्दा जो आहे बीफचा, नाही का? आपल्या इथे गोहत्या वंशबंदीचा एक कायदा आहे भारतामध्ये आणि भारतामध्ये गो पूजनीय आहे. आपण तिला रिस्पेक्ट करतो, तिचं मांस खात नाहीत. मी पण नाही खात. हां, लहानपणापासून तो संस्कार झाल्यामुळे असेल आणि पण त्याच्याबाबतची मतमतांतर असू शकतात. हां, खाणाऱ्यांच्याबद्दल माझ्या मनात द्वेष नाही, तेही तितकंच खरं आहे. हां, पण मी नाही खात. तर इथं मी विचारलं की क्या भारत से बांग्लादेश को बीफ एक्सपोर्ट होता है? तर उत्तर आले की हो, होते. हाँ, भारत से बांग्लादेश को कुछ मात्रा में बीफ इंटू ब्रॅकेट गोमांस, हे बघा दिलेलं आहे, दिसते का नाही माहीत नाही मला, पण याच्यात आहे. तुम्हीही ChatGPTचा वापर करू शकता आणि तुम्हालाही हे लक्षात येईलच की काय आहे ते. तर गोमांस और मांस उत्पादन का व्यापार बहुत कम मात्रा में होता है, कम मात्रात होतो पण होतो. अधिकांश व्यापार आंकड़ों के अनुसार 2023-24 में भारत से बांग्लादेश को मांस और मांस खाने योग्य हिस्सा के रूप में कुल लगभग 173,000, यानी कि 15 से 20 लाख रुपए से भी कम का निर्यात हुआ है. 15-20 लाखाचंच फक्त मांस गेलं, याच्यापेक्षा जास्त नाही गेलेलं. हां, पण जातं ते दरवर्षी तेवढं जातं असं यांचं म्हणणं आहे. आजही हा व्यापार चालू आहे. तर मला असं वाटतं की हे सगळं करणाऱ्या लोकांचा आणि याला न थांबवणाऱ्या सरकारचा आपण बायकॉट केलं पाहिजे. त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारतातील अल्पसंख्याक हिंदूंसोबत न्याय होईल, ज्या दिवशी आपण पूर्णतः बांगलादेशवर दबाव आणू. आणि तिथले पंतप्रधानांना आपण गेस्ट म्हणून ठेवलं आहे, त्यांचा पाहुणचार करतोय, तो भाग तर वेगळाच. तर हा मुद्दा आत्ता मुद्दा आहे की नाही मला माहीत नाही, कारण की भारतात प्रत्येक मिनिटाला मुद्दा बदलतो. एका मुद्द्यावर लोक लाँग टर्म टिकत नाहीत. आता बांगलादेशच्या निवडणुका आल्यात म्हणून बांगलादेशवर जास्त चर्चा चालू आहे आणि उद्याच्याला दुसरीकडं कुठं इलेक्शन लागले की तिकडले लागतील. केरला साईडला इलेक्शन लागले की श्रीलंकेवर बोलायचं, इकडं वरती इलेक्शन लागलं आहे की पाकिस्तानवर बोलायचं, इकडे इलेक्शन लागलं की चायनावर बोलायचं, इकडं खाली गेलं की बांगलादेशवर बोलायचं. चायनावर नाही बोलायचं, चायनावर असो. मी भारतीय आहे, मी भारतातील सगळ्या जात, धर्म, पंथ, वर्ण, वर्गाचा आदर करते, रिस्पेक्ट करते. संविधानाने त्यांना दिलेल्या हक्क आणि अधिकारांचा बाब अबाधित ठेवण्यासाठी मी काय जबाबदार आहे आणि त्याच्यात कुठलीही बाधा येणार नाही यासाठी मी माझं काम करत आहे. जय भीम.